तर जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? आज आहे आपल्या घरी शिमगा आणि शिमगा असल्यामुळे मी आलेलो आहे गावाला. अ, घराची सजावट एकदम भारी पद्धतीने करण्यात आलेली आहे. तर सगळीकडे फुलांच्या माळा, तसंच सगळीकडे आपल्या पालखीसाठीची पावलं देखील काढण्यात आलेली आहेत. फुलांची रांगोळी आहे. इथे देखील आपले जे देवीचं स्थान असतं ते ठेवण्यात येणार आहे. तसंच आजी देखील आहे. घरात संपूर्ण तयारी रेडी झालेली आहे. अ, सगळेजण म्हणतात तुमच्याकडे शिमग्याला काय असतं, तर हेच असतं की आमचे देव आम्हाला भेटायला येत असतात. तर इकडे आपण बघू शकता, इथे आपली बसणार मोठी पालखी आणि त्याचबरोबर जी मोठी पालखी आपली आहे ती मोठी पालखी इथे बसणार आहे.
Hello hello.
जेवणाची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि खास पालखीसाठी हा मोठा हार देखील घेऊन आलेला आहे आपण. सगळेजण आता तयारीला लागलेले आहेत, सगळेजण तयारी करतायत.
राजे हाव नाही समजू राजे हाव बाय होई.
खूप सारे नारळ. राणूबाई <laughs> राणू तयारी करते. कौस्तुभ, तयारी झाली का?
हो, झाली आहे.
लवकर लवकर आवर्जन.
झालं झालं माझा.
येस. आणि आता थोड्याच वेळात पालखी येईल.
मला ते परातीमध्ये तांदूळ काढून ठेवला ना, मग ते ओटीला.
सगळे नारळ वाढवून घ्यायचे. तसंच हे आपलं देवघर. जेवण पण ऑलमोस्ट सगळं रेडी झालेलं आहे. सगळेजण आता तयारीच्या मार्गावर आहेत आणि थोड्याच वेळात पालखी आपल्या घरी येणार आहे.
आता ही कोणी
त्यामुळे हर्षिल झोपाळा खेळतोस? हा हा या. तर आपण भेटूया पालखी आणायला डायरेक्ट. आता पालखी आपल्या घरी येते. जाऊ लवकर, हात घाला. पालखी आलेली आता घरी.
पायावर गेलं पाणी. हे घे, हे घे, लाव.
येस, छोटे पालखी. वा. हा
रानू
ती पूजा करून घेतात.
चल.
आवाज बंद कर ना.
अरे असं आता ठेव.
बाहेर पड चल.
या चल, आलो आलो लगेच घे.
पाण्याचा तांब्या घेतलाय?
हो हो घेतले.
गंधगोळी कुठं आहे? शंकरापासून सुरुवात करायची.
ना
स्टार्ट इकडे थोडं.
सगळ्या देवांवरती ना. पहिला गणपती ना. हा
त्याला मध्ये असं घेता येते.
नाही होत, नाही होत.
शिवाय नमः. आणि आता आपली छोट्या पालखीची पण पूजा झालेली आहे. त्यानंतर आपण पूजा करणार आहोत. लावलं ना निशाणांची, ठीक आहे ना?
इकडे जा, इकडे जा.
हो निशाणाची ना,
निशाणा तुळस
तुळस झाली, निशाणाची करायची.
ए भाई, तिकडे मला तिकडे घेऊन जायचे पालखी. तो कुल्फीवाला पण इकडे
राम राम देतो देतो.
तो इकडेच असणार काय?
अरे देतो देतो.
अहो काका,
तू नाही द्यायचे मला, मी त्यांना दे. जा जा, तू दे जा.
अहो
चप्पल घालून तर इथे वरती गेलाय तू.
अहो मला पालखी घेऊन जायची ना तिकडे.
नाही वेळ आहे अजून, अर्ध्या तास वेळ आहे. जा जा, जाऊन येशील. इथे वरती आहे चौकात जा, धावत नको जाऊ.
घे ना. तुळशी केली मी मगाशीच, मगाशीच केली तुळशीची पूजा.
रे दुपार घंटा म- जोरात आलो. बघूया किती ता- ताकद आहे तुझ्यात. देवाच्या गावच्या गावची घंटा आहे.
थांबायला नाही पाहिजे,
हा,
नॉनस्टॉप.
बाहेरून हात येईपर्यंत.
Direct direct.
तो घाल झोप. नको, सगळीकडे उडेल. हा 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 निकारे आण वाटलं
बाहेर जाण्याचं काय?
निकारे नाही आणले निकारे ना एवढे.
जा. घाल.
चांगला जरा होते ना.
हा, कोण टाक सगळा घर.
हा, चला.
वाजव जोरात. बाहेर आतमध्ये नाही म्हणू का?
हो माहिती आहे.
बाहेरूनच.
चल सुरुवात.
आणि पप्पा आता नैवेद्य दाखवून घेत आहे पालखीला.
हे हे पुढचं हे
हे कोणतं आहे? आतमध्ये होतं.
चला चला चला, हा घ्या.
जरा शांत बसा.
सुरुवात.
हा.
आई वरदान वाघ जानकी गालकी खेंबई केदा विलास साळुंके यांच्या घरी दरवर्षी तू भवनीला येतेस आणि भवनीला आल्यावरती हा त्यांच्या पूर्ण कुटुंबाकडून तुला हा त्यांचा वर्षाचा हा राखण्याचा नारळ देतात, तो दिलाय तर मान्य करून घे. त्यांच्याकडून काय चुकवाक झाली असेल ते बक्षीस कर. मुंबईपासून देशी परदेशी कामानिमित्त नोकरी धंद्यानिमित्त गेले त्यांना सर्वांना सुखा सांभाळ कर. अंग्र गिडापिडा असेल त्या दूर कर. मनातल्या सर्व इच्छा असलेल्या पूर्ण कर. आलेलं काम सिद्धेशने नोकरी धंदा शिक्षणात सर्वांना सुखाचा वाटा दे. हा त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा वर्षाचा हा त्यांचा राखण्याचा नारळ दिला तर मान्य करून घे. त्यांच्या पाठीशी राखवली तर सर्व वर्षी सांभाळ कर.
हा सर्व फॅमिली मुंबईपासून गावपर्यंत सर्व हातभेटीचा सर्वांचा आत्या वगैरे सर्व.
गावापर्यंत हात भेटीचा. आई वरदान वाघ जानकी गालकी खेंबे गेदा विलास साळुंके यांच्या पूर्ण कुटुंबातील हा त्यांचा मुंबईपासून गावापासून सर्वांचा कुटुंबाचा हा त्यांचा हातभेटीचा राखण्याचा नारळ दिला तर मान्य करून घे. त्यांच्याकडून काय चुकवाक झाली बक्षीस कर. मुंबईपासून गावापर्यंत सर्वांना सुखा सांभाळ कर. अंग्रो गिडा पिडा असेल त्या दूर कर. मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर. आलेलं काम सिद्धीस नोकरी धंदा शिक्षणात सर्वांना सुखाचा वाटा दे. हा त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा हातभेटीचा नारळ दिला मान्य करून घे. त्यांच्या पाठीशी राखवली जा सर्व गोष्टी सांभाळ कर.
विनायक धोंडू.
विनायक. आई वरदान वाघ जानकी गालकी खेंबे घेता विनायक धोंडू साळुंके यांच्या पूर्ण कुटुंबाचा त्यांचा वर्षाचा त्यांचा राखण्याचा हातभेटीचा नारळ दिला ते मान्य करून घे. त्यांच्याकडून काय चुकवाक झाली बक्षीस कर. मुंबईपासून गावापासून सर्वांना सुखा सांभाळ कर. अंग्रो गिडा पिडा असेल ते दूर कर. मनातल्या सर्व इच्छा असलेल्या पूर्ण कर. आलेलं काम सिद्धीस नोकरी धंदा शिक्षणात सर्वांना सुखाचा वाटा दे. हा त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा हातभेटीचा नारळ दिला मान्य करून घे. सर्व गोष्टी सांभाळ कर. आई वरदान वाघ जानकी गालकी खेंबे घेता संदेश सुरेश कदम याचा तुला नवस लावता त्यासाठी हा तुला नारळ दिला ते मान्य करून घे.
नवस लावून झालेल्या आहेत आणि आता घरच्या सगळ्या ज्या बायका आहेत ती सगळ्या आपल्या आपल्या ज्या ओट्या आहेत त्या ओट्या भरून घेतील. तर माझी आई आहे, आई पहिल्यांदा आता ओटी भरून घेते.
अ, दरवर्षी पालखी आपल्या घरी येते आणि बोलतात ना, देव आपल्याला भेटायला येतात, तर हेच आहेत ते आपले देव आपल्याला भेटायला येतात.
वैशाली विलास साळुंके यांनी त्यांच्या पूर्ण कुटुंबाची त्यांची वार्षिक घरची ओटी भरले ते मान्य करून घ्या. त्यांच्याकडून काय चुकवाक झाले बक्षीस कर. मुंबईपासून गावापर्यंत सर्वांना सुखा सांभाळ कर. अंगरोग इडापिडा असेल ते दूर कर. मनातल्या सर्व इच्छा असलेल्या पूर्ण कर. राहिलेलं काम सिद्धीसने नोकरी धंदा शिक्षणात सर्वांना सुखाचा वाटत आहे. त्यांच्या पूर्ण कुटुंबाची वार्षिक घरची ओटी भरले ते मान्य करून घ्या. त्यांच्या पाठीशी राखोली द्या. सर्व गोष्टी सांभाळ कर.
हा ते
आणि आता आमची रानूबाई आलेली आहे.
ठेव ठेव.
हो.
हा, सोडा इथं सोडलं तरी चालेल नारळावरती.
हे दोन्ही पीस आणि तो पीस, हा पीस आणि साडी. नारळ आहे तिथे.
वा, मस्त मस्त गुलाबाचं.
काय नाही मगाशी.
हा विकास आई वरदान वाघ आणखी गालके खेंबे केदार विशा विकास विशाखा विशा विकास साळुंके यांच्या पूर्ण कुटुंबाची त्यांची वार्षिक घरची ओटी भरले ते मान्य करून घ्या.
विशाखा विकास साळुंगे.
त्यांच्याकडून काय चुकवाक झाली बक्षीस कर. मुंबईपासून गावापर्यंत सर्वांना सुखा सांभाळ कर. अंगरोग इडापिडा असेल ते दूर कर. मनातल्या सर्व इच्छा असलेल्या पूर्ण कर. राहिलेलं काम सिद्धीसने नोकरी धंदा शिक्षणात सर्वांना सुखाचा वाटत आहे. त्यांच्या पूर्ण कुटुंबाची वार्षिक घरची ओटी भरले ते मान्य करून घ्या. त्यांच्या पाठीशी राखवले जा. सर्व गोष्टी सांभाळ कर. एकच भरताय
चला, हो मग नाही.
आणि आता प्रियंका देखील ओटी भरून घेते आणि प्रियंका खण नारळ साडीने ओटी भरणार आहे. प्रियंकाची ही पहिलीच ओटी आहे. पालखीला अंतर होमाला आली होती, त्यानंतर आता पहिल्यांदा प्रियंका, पहिली पालखी आहे प्रियंकाची खरं तर.
विलास दाजी. हां
ए वैभवी कुठे आहे?
हां
सगळे रेडी थांबलेले आहेत.
ए शोभा, चला इकडे ओट्या भरा.
नाव काय यांचं?
वैभवी कुठे गेली?
हां बरं.
वैभवी कुठे आहे? वैभवी,
माझा
आई वरदान वाघ जानकी गालकी खेंबे केदा प्रियंका स्वप्नील साळुंके यांच्या पूर्ण कुटुंबाची त्यांची ओटी भले साडीचोळीची ओटी भले ते मान्य करून घ्या. त्यांच्याकडून काय चुकवाक झाली बक्षीस कर. मुंबईपासून गावापर्यंत सर्वांना सुखा सांभाळ कर. अंगरोग इडापिडा असेल ते दूर कर. मनातल्या सर्व इच्छा असलेल्या पूर्ण कर. आलेलं काम सिद्धीसने नोकरी धंदा शिक्षणात सर्वांना सुखाचं वाटत आहे. त्यांच्या पूर्ण कुटुंबाची ओटी भले साडीचोळीची ओटी भले ते मान्य करून घे. त्यांच्या पाठीशी राखवले जा. सर्व गोष्टी सांभाळ.
नाही.
हां
थांब त्याला, थांबा तुला.
हां हां
असं ऐकू दे.
हां इथले घेऊया. शिक्षणात सर्वांना सुखाचं वाटत आहे की त्यांच्या पूर्ण कुटुंबाची वार्षिक ओटी भले मान्य करून घ्या. त्यांच्या पाठीशी राखवले जा. सर्व गोष्टी सांभाळ कर. चला ते ही महाराष्ट्राच्या पूर्ण कुटुंबाची त्यांची वार्षिक ओटी भरले ते मान्य करून घ्या. त्यांच्या पाठीशी राखवले जा. सर्व गोष्टी सांभाळ कर. चला
चल भारती पुढं.
चला चला या पुढे या.
स्नेहा, हर्षदा,
नाही हर्षदा, चल तू पुढं.
त्या आजी, निर्मित, सगळ्यांनी फोटोसाठी नंबर लावा इकडे फटाफट.
एक मिनिट या या आधी ओटी भरा नंतर फोटो.
फोटो काढण्यासाठी प्रत्येकाला वीस रुपये आकारले जातील फोटो मागे.
या चला.
हो गावकर,
पुढे मागे मागे करा.
काढणार काढणार फोटो होणार. आता प्रियंकाची ताई देखील पूजा करून घेते.
मनासारखं भेटू दे आणि निर्मितला पण आमच्या
काय नाव?
प्रज्ञा घोंगे.
हां बरं, प्रज्ञा
घोंगे.
पूर्ण नाव प्रज्ञा.
प्रज्ञा भरत घोंगे.
ठेव ठेव ठेव.
हां बरं. आई वरदान वाघ जानकी गालकी खेंबे के प्रज्ञा भरत गोंगे यांच्या पूर्ण कुटुंबाची साडी चोळीची ओटी भरले ते मान्य करून घ्या. त्यांच्याकडून काय चुकवाक झाली बक्षीस कर. मुंबईपासून गावापर्यंत सर्वांना सुखा सांभाळ कर. अंगरो गिडा पिडा असेल ते दूर कर. मनातल्या सर्व इच्छा असलेल्या पूर्ण कर. आलेलं काम सिद्धीस नाही.
मनातल्या इच्छा पूर्ण व्हायला पाहिजेत.
मनातल्या सर्व इच्छा असलेल्या पूर्ण कर. आलेलं काम सिद्धीस नाही. नोकरी धंदा शिक्षणात सर्वांना सुखाचं वाटत आहे. ही त्यांच्या पूर्ण कुटुंबाची ओटी भरले मान्य करून घ्या. त्यांच्या पाठीशी अकोले तर सर्व गोष्टी सांभाळतो.
हे आता कोण राहिलं?
झाल्या ओट्या वगैरे? ओट्या वगैरे झाल्या का?
हे
पाया पडा, फोटो वगैरे काढा पटापट.
चला पाया पडून घ्या, पाया पडून घ्या चला.
चला.
हर्षदा आमची पाया पडून घेते आणि तिला थोड्या वेळाने दाखवणार आहे साडी घालून देवाच्या पाया कसा पडायचा.
साडी घालून देवाच्या पाया पडत बसायची.
अरे नवीन जोडप्याने पण डोकं टाकवा रे खाली.
हो हो.
नाही घासून डोकं
डोकं टेकव आतमध्ये.
ए निरंजन बघ, मी तेच सांगितलं.
हम्म.
नाकावर पण लागले.
हा भरपूर चिटकले.
फोटो काढा, फोटो काढ, फोटो काढ स्वप्नील. दूध दिला नाही.
हा हो.
हा
किती वर्ष?
त्र्याण्णव
काय बोलतात त्र्याण्णव.
गेली आता पालखी निघालेली आहे आपल्या घरात. हर्षद उलटा फिर. पालखी निघाली आता आपल्या घरात, खालच्या घरात. हळू हळू हळू. आता पुन्हा पुढच्या वर्षीची प्रतीक्षा करावी लागणार आहे पालखी घरी येण्यासाठीची. हे पुन्हा एक वर्ष वाट बघावी लागेल, त्यानंतर पुन्हा पालखी आपल्या घरी येईल. येऊ दे चल, राहू दे राहू दे चल, राहू दे. फिरायला फिरायला लागेल हर्षदा, फिरायला हर्षद फिरावं लागणार. आणि पालखी आता आपल्या खालच्या घरात आलेली आहे. हळू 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 हळू. कोणता नाही सुटला? सुटला कसा?
आता या घरातून या घरात आणि या घरातून आता खालच्या घरात आलेले आहे. प्रत्येक घरामध्ये तीच प्रोसेस फॉलो केली जाते, जशी आपल्या घरामध्ये तुम्ही बघितली असेल. तसंच आपलं मोठं घर जे आहे तिकडे आहे, तर तिकडे देखील थोड्या वेळाने पालखी जाईल आणि आज पालखी आपल्या मोठ्या घरात असणार आहे. आणि पालखी आता निघालेली आहे आपल्या मोठ्या घरामध्ये. चले हर्षिल भाऊ. भरले आणि आता घराकडे निघालोय. खूप सारी भूक लागली कारण की सकाळ फक्त पेढे, नारळ असंच काही खातोय. चला जेवायला जाऊया आणि काय स्पेशल मेनू आहे तो बघूया जेवायला घरी. मी घरी जाऊन जेवतोय, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की संध्याकाळी होणारा पालखी सोहळा, कशा प्रकारे पालखी नाचवली जाते हे आपल्याला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर भेटूया एका नवीन ब्लॉग बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.